आंधळं प्रेम. राघववर मी प्रेम केलं ते मनापासून. ते माझं पहिलं प्रेम होतं. त्यामुळेच माझ्या प्रेमावर विश्वास अधिक दृढ होता. मी घरी सांगून टाकलं, लग्न करेन तर फक्त राघवशीच, नाहीतर लग्नच करणार नाही. त्याच्याशी लग्न करायला हरकत नाही, पण त्यानं एकदा घरी येऊन सर्वांना भेटायला तर हवं ना. त्यालासुद्धा तुझ्याशी लग्न करायचं आहे हे त्याच्या तोंडून कळायला हवं, दादा म्हणाला. त्याच्या बोलण्यातला खोचकपणा अन राघवविषयीची नाराजी मला खटकली. हो हो, कळलंय मला तुला काय म्हणायचं आहे ते. त्याला हिरो व्हायचंय. तेवढ्यासाठीच तो दिवसरात्र स्टुडिओच्या चकरा मारतोय. बस एक ब्रेक मिळू देत. त्याचं इतकं नाव होईल की लोकं डोळे विस्फारून बघत राहतील. तेवढ्यासाठीच तो मुंबईला गेलाय. त्याला ब्रेक मिळणार कधी अन तो हिरो होणार कधी? दादानं हसत हसत टोमणा दिला अन तो बाहेर निघून गेला. आई बघ ना, दादा राघवबद्दल कसं बोलतोय ते. पण बघाल तुम्ही सर्व, एक दिवस तो खूप मोठा कलाकार म्हणून नाव काढेल. बोलता बोलता मला रडू फुटलं. रडू नकोस बाळा, तो हिरो बनेलही, पण आत्ता या क्षणी तो काय करतोय? बाबांनी चहा घेताना विचारलं. या प्रश्नावर माझ्याकडे उत्तर नव्हतं. कारण तो मुंबईत नक्की कुठं आहे अन काय करतोय हे मला तरी कुठं त्यानं सांगितलं होतं. तुझ्या हिरोबद्दल तुलाच ठाऊक नाही अन तू त्याच्याशी लग्न करायला निघाली आहेस. अगं, आम्ही जो मुलगा तुझ्यासाठी निवडला आहे तो एकदा बघ. रूप, गुण, संस्कार, स्वतःचा व्यापार, उत्तम कौटुंबिक पार्श्वभूमी सगळंच तुला अन आम्हाला साजेसं आहे. आईबाबांनी परोपरीनं समजावलं अन मी सागरशी लग्न करून संसाराला लागले. त्याआधी मी एकदा मुंबईला जाऊन राघवचा शोध घेण्याचाही विचार केला होता. पण मुंबईत मी त्याला कुठं अन कशी शोधणार होते? फार असह्य वाटत होतं मला. मनात राघव होता, शरीर फक्त सागरच्या मालकीचं होतं. सागरशी लग्न झालं. त्याच्या घरात, कुटुंबात अन सागरच्या आयुष्यात मला मानाचं स्थान होतं. घराची स्वामिनी म्हणून, पत्नी म्हणून जे जे माझ्या हक्काचं होतं ते सगळं सगळं मला सागरनं दिलं. पती म्हणून तो कुठेच कमी पडला नाही. पण मी मात्र मनात राघव असल्यानं सागरला न्याय देऊ शकले नाही. हनीमूनसाठी आम्ही मसुरीला गेलो होतो. मालरोडवर भटकत असताना अवचित पाऊस पडायला लागला. सागरला पावसात भिजायला फार आवडतं हे मला तेव्हा कळलं. तो पावसात भिजत होता. मी मात्र आडोसा बघून स्वतःला पावसापासून वाचवत होते. नीता, ये ना, बघ पावसात भिजायला किती मजा येते, सागर म्हणाला. नको गं बाई, उगीच गारवा बाधायचा. तूच ये इथं, मी म्हणाले. डार्लिंग, गारठ्याचं काय घेऊन बसलीस? अगं तुला मिठीत घेऊन इतकी ऊब देईन की तू अक्षरशः वितळशील. ये ये पटकन. सागरनं मला ओढून पावसात उभं केलं.
त्याचं बोलणं ऐकून जवळपास उभी असलेली टुरिस्ट मंडळी हसायला लागली. मी लाजून चूर झाले. आम्ही पावसात मनसोक्त भिजलो. मला तर थंडी बाधली नाही, पण सागरला मात्र त्रास झाला. तो गोळ्या घेऊन स्वेटर घालून पांघरुणात गुडूप झोपला. मी मात्र राघवच्या आठवणीनं तळमळत होते. सतत मनात येत होतं, जर आज सागरच्या जागी नवरा म्हणून राघव असता तर या हनीमूनची मजाच वेगळी असती. मला एक जुना प्रसंग आठवला. मी व राघव मोटरसायकलनं येत होतो. एकाएकी जोरात पाऊस पडायला लागला. राघवनं गाडी बाजूला उभी केली अन मला ओढत तो मोकळ्या मैदानात घेऊन गेला. दोन्ही हात पसरून तो पावसाचा आनंद उपभोगत होता. मलाही त्यानं तसंच करायला लावलं. प्रथम मी संकोचले, मग मुक्त मनानं हात पसरून पावसाचं स्वागत करत मनसोक्त भिजले. पाऊस कमी झाला तेव्हा प्रथम आम्ही जवळच्या चहाच्या टपरीवर जाऊन गरम गरम चहा घेतला. कपडे पिळून वाळवले अन मग घरी गेलो. पावसात भिजण्याचा आनंद त्यानंतर मी राघवबरोबर खूपदा घेतला. चिंब ओल्या देहावर त्याच्या हाताचा स्पर्श मला किती रोमांचित करायचा. राघवची आठवण सतत मनात असल्यामुळे मी सागरशी कधी मनमोकळेपणाने वागूच शकले नाही. आमच्या दोघांमध्ये सतत राघव आहे असं मला वाटायचं. तो त्याचा हक्क मागतोय असं मला भास व्हायचा. शरीर सागरचं झालं होतं, मन मात्र राघवजवळच होतं. सासरच्या घरी पैसा, सत्ता, सन्मान आणि स्वातंत्र्य असूनही मी अजून अस्वस्थ होते, बेचैन होते. काहीतरी खटकतंय हे सागरच्या लक्षात आलं. तो म्हणाला, तू अशी उदास का असतेस? माझ्या व्यवसायामुळे मी तुला खूप वेळ देऊ शकत नाही. पण तू एकटी का राहतेस? घराबाहेर पड, मित्रमैत्रिणी मिळव, ग्रुप तयार कर. तुलाच उत्साह वाटेल. नवं काही बघायला, शिकायला मिळेल. ती कल्पना मला आवडली. मी आमच्या सोसायटीच्या भिशी ग्रुपची मेंबर झाले. एक दोन अजून ग्रुप जॉईन केले. नव्या वातावरणात, नव्या ओळखींमुळे मी खरंच बदलले. मनातली निराशा कमी होऊ लागली. हा बदल मला मानवला. एव्हाना आमच्या लग्नाला सहा वर्षं झाली होती. माझा मुलगा बंटी चार वर्षांचा होता. आयुष्य एखाद्या शांत नदीप्रमाणे वाहत होतं. पण ही शांतता फार काळ टिकली नाही. राघव पुन्हा माझ्या आयुष्यात आला. सागर अन मी सिनेमाला जाणार होतो. पण अचानक सागरला काही काम आलं अन मी एकटीच सिनेमाला गेले. तिकिटं काढलेली होती. मी गाडीतून टॉकीजपाशी उतरले अन समोरच राघव दिसला. दोघंही स्तब्ध होऊन एकमेकांकडे कितीतरी वेळ बघत होतो. मी स्वप्न बघतेय की काय? मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. स्वप्नच असावं. राघवचा कंठ दाटून आल्यासारखं मला वाटलं. आम्ही दोघंही गर्दीपासून जरा लांब जाऊन उभे राहिलो. होताच कुठे? फोन नाही, पत्र नाही. मी वेड्यासारखी वाट बघत होते. मला रडूच यायला लागलं.
राघवही दाटल्या कंठाने म्हणाला, नीता, एक क्षण तुझ्या आठवणीवाचून गेला नाही. माझं शरीर फक्त माझ्याजवळ होतं. मन तर तुझ्यापाशी होतं. काही क्षणातच आम्ही स्वतःला सावरलं. राघव म्हणाला, चल आत जाऊयात. आजच्या सिनेमात माझा व्हिलनचा रोल आहे. पण खूप जबरदस्त रोल आहे. आम्ही आत जाऊन बसलो. राघवचा रोल खूपच छान होता. त्याची मेहनत त्याच्या कामात दिसत होती. मला सिनेमा आवडला. सिनेमा संपला अन लोकांनी राघवला ओळखलं. गराडा घातला. अभिनंदनाचा त्याच्यावर वर्षाव होत होता. मी सरळ घरी निघून आले. आता मला फक्त राघव अन राघवच हवा होता. त्याच्या एक दोन पिक्चरची शूटिंग सुरू होती. मी तिथंही त्याच्यासोबत जाऊ लागले. त्याचा रिकामा वेळ माझ्याबरोबरच तो घालवत होता. माझी इच्छा होती त्यानं एकदा तरी सागरला भेटावं, पण त्याची अजिबात इच्छा नव्हती. माझ्या शत्रूचं नाव माझ्यासमोर काढू नकोस. माझी जखम पुन्हा भळाभळा वाहू लागते. तुझ्याशी लग्न नाही करू शकलो हा माझा पराजय वाटतो मला. पण एक दिवस मी या पराभवाला माझ्या विजयात बदलेन. त्याच्या या शब्दांनी मला खूप बरं वाटायचं. राघवला मिठी मारावी असं वाटायचं. पण मनावर ताबा ठेवून वागत होते. अनेकदा मनात यायचं त्याला विचारावं की मधल्या काळात होतास कुठे? माझं लग्न झालं त्याआधी भेटला का नाहीस? पण मी नाही विचारलं. त्याला दुःखी करावं असं मला वाटत नव्हतं. एक सायंकाळी पाच वाजता मला राघवचा फोन आला. काय करत आहेस? विशेष काहीच नाही. ताबडतोब ये. अमुक अमुक हॉटेलात मी वाट बघतोय. त्यानं एका पंचतारांकित हॉटेलचं नाव घेतलं. का? अचानक काय झालं? प्रश्न विचारू नकोस. एक सरप्राईज आहे. राघवच्या मी इतकी आहारी गेले होते की क्षणाचाही विचार न करता मी जायचं ठरवलं. सागर तेव्हा बिझनेस टूरवर होता. मी बंटीची तयारी करून त्याला मैत्रिणीकडे सोडला. बऱ्याचदा तो तिच्याकडे राहायचा कारण मैत्रिणीचा मुलगा त्याच्याच शाळेत होता. स्वतःचं आवरून मी त्या हॉटेलात पोचले. राघव माझी वाट बघत होता. आजच मला एक फार चांगला रोल मिळाला आहे. हा सिनेमा चांगला चालला तर मी रातोरात स्टार बनेल बघ. त्यानं मला जवळ ओढून घेत म्हटलं. नको राघव, हे बरोबर नाही. मी स्वतःला त्याच्यापासून सोडवून घेण्याचा प्रयत्न केला. प्रेमात सगळं बरोबर असतं. प्रेम म्हणजे प्रेम असतं. प्रेमात समर्पण गरजेचं असतं. तुझं माझं प्रेम तर किती जुनं आहे. खरं प्रेम आहे आपलं. कधीपासून आपण एकमेकांसाठी तळमळतो आहोत. त्यानं मला एक सुंदर कागदी पिशवी दिली. मी ती उघडून बघितली. आत एक सुंदर गुलाबी रंगाची नाईटी होती. खोलीतल्या बेडवर गुलाबाच्या पाकळ्यांची उधळण करत त्यानं मला कपडे बदलण्यासाठी वॉशरूममध्ये पाठवलं. नाईटीला येणारा गुलाबाच्या अत्तराचा सुगंध, अंथरुणावरच्या गुलाब पाकळ्यांचा गंध, खोलीतला स्वर्गीय निळसर प्रकाश अन मंद धुंदवणारं संगीत.
मी जणू स्वतःचं भान विसरले. अन मग तेच घडलं जे फार पूर्वी घडलं असतं. शरीर तृप्त होतं, मन तृप्त होतं. प्रथमच मी इतकं सुख, अशी तृप्ती अनुभवत होते. सागरबरोबर मी अशी खुललेच नव्हते. राघव, खरंच मी खूप तृप्त आहे. मी त्याला बिलगत म्हणाले. अजून काय झालंय? तुला मी इतकं सुख देणार आहे जे आजपर्यंत कुणा स्त्रीला मिळालं नसेल. माझं चुंबन घेत राघव म्हणाला. मला सागरचा हेवा वाटतो. माझी दौलत त्याच्या वाट्याला आली. आता त्याचं नाव नको घेऊस. मला त्या क्षणी फक्त राघव हवा होता. सगळी रात्र मी राघवबरोबरच होते. सकाळी लवकर उठले. पटकन आवरून राघवला बाय करून हॉटेलातून निघाले. येताना बंटीला बरोबर घेतलं. तो शाळेसाठी तयारच होता. त्याला अन मैत्रिणीच्या मुलाला शाळेत सोडून मी माझ्या घरी पोचले. राघवबरोबर त्या रात्रीचा अनुभव घेतल्यापासून माझं मन उत्साहित असायचं. एकूणच मी खूप आनंदात होते. एकदा मी कुठलंतरी गाणं गुणगुणत होते. सागर म्हणाला, इतकं आनंदात तुला कधीच बघितलं नव्हतं. मी मनोमन दचकले. सावरून घेत हसत म्हटलं, हल्ली चांगला ग्रुप मिळाला आहे. छान काम करतोय आम्ही, त्यामुळेच. तू अशी आनंदात असलीस ना की मलाही खूप छान वाटतं. सागर अगदी मनापासून म्हणाला अन त्यानं माझ्या कपाळाचं चुंबन घेतलं. त्या क्षणी मला राघवचीच आठवण झाली. केवळ राघवमुळे माझ्या जीवनात आनंद निर्माण झाला होता. आज दुसऱ्यांदा राघवनं मला त्याच हॉटेलात बोलावलं होतं. त्याच्या प्रेमाच्या ओढीनं मीही जायला तयार होते. प्रश्न बंटीचा होता. तो शाळेतून अजून आला नव्हता. मला काळजीत बघून त्याच दिवशी माझ्याकडे राहायला आलेल्या सासूबाईंनी म्हटलं, अगं मी आहे ना इथं. मी सांभाळीन त्याला. तू तुझा कार्यक्रम रद्द करू नकोस. त्यांचे मनापासून आभार मानत मी पटकन आवरून बाहेर पडले. रिक्षा करून सरळ हॉटेलात पोहोचले. भराभर चालत लॉबी ओलांडून राघवच्या खोलीशी आले. खोलीचा दरवाजा अर्धवट उघडा होता. दार ढकलून आत जाणार तेवढ्यात राघवच्या तोंडून माझं नाव ऐकलं. आत अजून कुणीतरी होतं. राघव अन त्याचं बोलणं चालू होतं. मी पटकन दाराआड झाले. हळूच बघितलं. राघव कुणासोबत तरी बसून दारू पीत होता. खोलीत सिगारेटचा धूर कोंडला होता. तुझी ती कबुतरी येणार तरी केव्हा रे? मला तर फारच तहान लागलीये तिची. दारू ढोसत तो माणूस म्हणाला. त्यानं रिकामा केलेला ग्लास पुन्हा दारूनं भरत अत्यंत नम्रपणे राघव म्हणाला, सर, अगदी कुठल्याही क्षणी येईल ती. अरे पण ती तुझी गर्लफ्रेंड आहे ना? माझ्याबरोबर ती. सर, त्याची काळजी करू नका. ती माझ्या प्रेमात इतकी खुळावली आहे की माझ्या म्हणण्यासाठी काय वाटेल ते करेल. राघव हसत हसत म्हणाला. सर, आज तुम्ही माझा अभिनय बघाल. आज तिला मी अशी खुलवेन की माझ्याबरोबर तुम्हालाही ती पूर्ण सुख देईल. भयंकर हॉट आहे ती. सिगरेट ओढत राघव बोलला. बरं तर मी निघतो. तू मला फोन कर. मी माझ्या खोलीत वाट बघतो. तो माणूस बोलला. सर, माझा हिरोचा रोल तर पक्का आहे ना? दीनपणे राघवनं विचारलं. पक्का म्हणजे पूर्णपणे पक्का.
ती पोरगी गेली की तुझं कॉन्ट्रॅक्ट साईन करायचं. हे सगळं ऐकलं अन पृथ्वी आपल्याभोवती फिरतेय असं वाटलं मला. संताप असा आला होता की आत जाऊन दोघांचीही थोबाडं फोडावीत. पण ते बरोबर नव्हतं. मी उलट्या पावली माघारी वळले. घाईघाईनं बाहेर पडून रिक्षा केली. मनात संताप मावत नव्हता. राघवचं ते किळसवाणं रूप बघून माझ्या अंगावर शहारे आले. रिक्षात असताना राघवचा फोन पुन्हा येत होता. मी फोन बंद करून टाकला. घरी कधी पोहोचते असं झालं होतं. घरी पोहोचले तर सागर अन बंटी बागेत फुटबॉल खेळत होते. तू कधी आलास? मी सागरला विचारलं. मुद्दाम घरी लवकर आलो. बंटीशी खेळायचं होतं अन आजची संध्याकाळ खास तुझ्यासाठी. सिनेमा बघायचाय अन जेवण बाहेरच करू. सागरशी डोळे भिडवून बोलायची मला भीती वाटली. स्वच्छ निर्मळ चारित्र्याचा प्रेमळ नवरा माझा अन मी अशी त्याचा विश्वासघात करणारी. आज? नको नको. उद्या सकाळी बंटीची शाळा आहे. मी सागरला टाळायला बघत होते. सासूबाई पुन्हा मदतीला आल्या. बंटीला मी बघेन गं, जा तुम्ही दोघं. माझा बिघडलेला मूड सागरच्या सान्निध्यात पूर्वपदावर आला. सिनेमा बघून जेवण आटोपून आम्ही बाहेर आलो. तेवढ्यात पावसाला सुरुवात झाली. गाडीचं दार उघडून आत बसणाऱ्या सागरला मी ओढून बाहेर काढलं. चल पावसात भिजूया, मी म्हटलं. तेव्हा त्यानं आश्चर्यानं माझ्याकडे बघितलं. आम्ही दोघं मनसोक्त पावसात भिजलो. आता माझं मन आणि माझा देह एकदम स्वच्छ होता. मनातला संताप आता निवळला होता. विषाद दूर झाला होता. आता फक्त प्रेमच प्रेम होतं मनात सागरविषयी. मी अंतर्बाह्य बदलले होते. जणू पुनर्जन्म झाला होता. सागरनं मला मिठीत घेत माझ्या कपाळावर चुंबन घेतलं अन मला जाणवलं त्याचाच अधिकार आहे माझ्या मनावरही. आता राघव माझ्या आयुष्यातून हद्दपार झाला होता. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.